महापालिकेच्या वतीने मिळकतधारकांसाठी अभय योजना जाहीर, नव्वद टक्क्यांपर्यंत दंड व व्याज माफ होणार. इचलकरंजी शहरातील मिळकतधारकांसाठी महापालिकेने दंड व व्याज माफीची अभय योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत एक रकमी रक्कम भरल्यास नव्वद टक्के दंड व व्याज माफ होणार आहे, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. शहरातील मिळकतधारकांसाठी मालमत्ता कर विभागाच्या वतीने अभय योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत मालमत्ता करावरील शास्ती म्हणजेच दंड व व्याज एक रकमी भरल्यास सवलत मिळणार आहे. मात्र अनधिकृत बांधकामांवरील शास्ती वगळून ही सवलत देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत एका महिन्याच्या कालावधीत रक्कम भरल्यास खालीलप्रमाणे दंड व व्याज सवलत मिळणार आहे. एक ते पंधरा ऑक्टोबर नव्वद टक्के सवलत, सोळा ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर पंचाहत्तर टक्के सवलत, चार ते अठरा नोव्हेंबर पन्नास टक्के सवलत, तर एकोणीस ते सत्तावीस नोव्हेंबर पंचवीस टक्के दंड व व्याजामध्ये सवलत देण्यात आली आहे. महापालिकेच्या मुख्य कार्यालय तसेच प्रभाग समिती विभाग कार्यालयातील कर संकलन केंद्रामध्ये सोमवार ते शुक्रवार सकाळी पावणे दहा ते सायंकाळी पाच या वेळेत मालमत्ताधारकांना धनादेश व ऑनलाईन भरणा करता येईल. एक वेळ मिळणाऱ्या या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा, असे आयुक्त पाटील यांनी म्हटले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.